खतांच्या बॅग चोरी करणारी टोळी गजाआड. धामणगाव रेल्वे तालुक्यातल्या जुना धामणगाव येथील गोदामातून खताच्या बॅग चोरणाऱ्या 6 जणांच्या टोळीला पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस स्टेशन दत्तापूर येथे 11 एप्रिल रोजी विठ्ठल कांबळे, राहणार इस्तारी नगर, उमरसरा, जिल्हा यवतमाळ यांनी तक्रार दिली होती. त्यात त्यांनी 31 मार्च ते 10 एप्रिल दरम्यान जुना धामणगाव येथे असलेल्या गोदामातून अज्ञात चोरट्याने कोरोमंडल कंपनीच्या खताच्या 106 बॅग चोरून नेल्या. त्यांची किंमत 1,37,800 आहे. तक्रारीवरून गुन्हा दाखल झाल्यावर तपास सुरू झाला. कसोशीने तपास करून असताना अनिकेत मोहन कथलकर वय 23, राहणार विरूर, प्रवण राजेश कांबे वय 19, राहणार विरूर रोघे, दिनेश शंकर पुसनाके वय 22, राहणार नारंगवंडी, नंदू लक्ष्मण कोराम वय 27, राहणार नारगावंडी, प्रवीण शिवदास वानखडे वय 34, राहणार विरूर रोघे, अक्षय किशोर रोघे वय 33, राहणार विरूर रोघे यांना अटक करून त्यांच्या ताब्यातून गुन्ह्यातील चोरी गेलेल्या कोरोमंडल कंपनीच्या खताच्या 90 बॅग व त्या नेण्यासाठी वापरलेले MH 47 E 0214 ही टाटा एक्स वाहन जप्त करण्यात आले. एकूण 3,17,000चा हा मुद्देमाल आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खांडेकर यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक गिरीश ताथोड, पोलीस उपनिरीक्षक नरेंद्र मानकर, नवनाथ खेडकर, अतुल पाटील, हरिहर वैद्य, पवन हजारे, पवन महाजन, सागर धापड यांनी केली आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.